हे बघ, काहींच्या मनात प्रश्न उद्भवला की कुंभमेळा भारत एवढा मोठा, इतके मोठे धार्मिक स्थळ चार ठिकाणीच का केला जातो? नाशिक, उज्जैन, हरिद्वार आणि प्रयागराज. दुसऱ्या ठिकाणी का केला जात नाही? तर त्याच्या मागची कथा खरंच ऐकण्यासारखी आहे. ऐका व्यवस्थित लक्ष देऊन. एकदा समुद्र मंथन झालं, म्हणजे देव आणि दानव यांनी मेरू पर्वत आहे तो समुद्रात ठेवला. शेषनागे त्याची दोरी केली आणि एकीकडे दानव आणि एकीकडे देव, असं त्यांनी त्याचं मंथन करणं चालू केलं. आणि त्या समुद्र मंथनातून एक एक गोष्टी मिळू लागल्या. मग त्या देव आणि दानवांनी आपापसात वाटून घेतल्या. कामधेनू माता आली, कल्पवृक्ष आला आणि शेवटी कुंभ आला. आपण ज्याला महाकुंभमेळाच्या कुंभ म्हणजे कोणता? अमृताचा कुंभ. त्याच्या कुंभचा अर्थ घडा. आपण ज्या घड्यामध्ये पाणी भरतो तो घडा, आणि कुंभ म्हणजे अमृताचा घडा. त्याचा खरा अर्थ असा आहे, कुंभमेळा म्हणजे काय? अमृताचा घडा. मग अमृताचा घडा वर आला. आता अमृताचं असं, जो ते अमृत प्राशन करेल तो अमर होईल, त्याला मृत्यू येणार नाही. त्याच्यामुळे देव आणि दानवांमध्ये युद्ध चालू झालं. तो ते गडा एकमेकांकडे खेचू ताणू लागले. आणि मग अशात काय झालं, त्या घडातले अमृताचे चार थेंब पृथ्वीवर पडले. कुठं पडले ते? नाशिक, त्र्यंबकेश्वर येथे, उज्जैन मध्य प्रदेश, हरिद्वार आणि प्रयागराज या ठिकाणी ते अमृताचे चार थेंब पडले. आणि मग तेव्हापासून या चार ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. अशी त्यामागची पौराणिक आणि पारंपरिक कथा आहे. आणि या ठिकाणी पवित्र नद्यासुद्धा आहेत, त्यांच्या स्नान करायला पवित्र नद्याचा संगमसुद्धा आहे. मग इकडे देवान दानवांचे युद्ध चालू झालं, कोणी अमृत घ्यायचे, कोणी अमृत घ्यायचं. मग अशा वेळेला भगवान विष्णूंनी ओळखलं यांच्यामध्ये युद्ध थांबणार नाही. मग त्यांनी मोहिनी अवतार घेतला. भगवान विष्णूंच्या अजून एका मोहिनी अवतार. मोहिनी म्हणजे अत्यंत सुंदर स्त्री. त्या दानवांच्या जवळ गेले भगवान विष्णू, त्यांना मोहित केलं आपल्या बोलण्याने, सौंदर्याने बोलण्याने त्यांना मोहित केलं दानवांना. आणि त्यांना पटवलं की अशा ओढतांमध्ये सर्व अमृत सांडून जाईल आणि कोणाला काहीच मिळणार नाही. मग शेवटी मग सर्वात आधी देवांना अमृत देते आणि मग उरलं मग दानवांना अमृत. मग दानवांनी ते मान्य केलं, मग सर्व देवांना अमृत दिलं गेलं. आणि शेवटी दुर्दैवाने तो घडा खाली झाला, रिकामा झाला. भगवान विष्णूंची ती मोहिनी रूपातील किमया होती, जादू होती. तो घडा रिकामा झाला, दानवांना द्यायला अमृतच उरलं नाही. साहजिकच त्यांचा प्रश्न संपला. पण ह्या वेळेमध्ये राहू केतू नावाचे दानव होते, त्यांनी देवाचे अवतार धारण करून गुपचूप अमृत घेऊन घेतलं भगवान विष्णूंकडून मोहिनीच्या रूपातील. आणि खऱ्या रूपात जेव्हा ते प्रगट झाले तेव्हा भगवान विष्णूंना फार संताप आला. त्यांनी आपल्या चक्राने त्यांच्या शिरच्छेद केला. आणि आजसुद्धा आपण जर कुंडली पाहत असू तर राहू केतू हे ग्रह अशुभ मानले जातात. तर ते जे राहू केतू दानव ज्यांनी गुपचूप अमृत प्राशन केलं धोक्याने, अजून पण ते आकाशात त्यांचे अस्तित्व आहे. तर राहू केतू हे अशुभ ग्रह मानले जातात. तर अशी आहे यामागची सुंदर कथा. ती कुंभमेळा चार ठिकाणीच का आयोजित केला जातो? कुंभमेळा आहे अमृताचा घडा. कुंभ म्हणजे काय? अमृताचा घडा येतो. तर जास्तीत जास्त ही चांगली माहिती, कथा शेअर करा आणि तुम्हाला आवडत असेल सबस्क्राईब करा, शेअर करा. ही लोकांना सांगा यामागची कुंभ मेळ्यामागची खरी घटना काय आहे. करा शेअर. धन्यवाद.